solapur loksabha मतदारसंघात अमर साबळेंचं नाव चर्चेत असल्याचं कळतंय. पक्षानं संधी दिल्यास नक्की विजयी होईन असं amar sable म्हणाले. सुशीलकुमार शिंदेंचा प्रभाव हा कमी झालाय असं सुद्धा वक्तव्य amar sable यांचं समोर आलंय. amar sable यांनी विजयाचा दावा केलाय. त्यांच्याशी संवाद साधलाय आमचे प्रतिनिधी सचिन चपळगावकर यांनी. पाहूयात.
अमरजी, तुमचं नाव चर्चेला आलेलं आहे solapurसाठी. solapurमध्ये तुमचं काय संपर्क आहे, कशा पद्धतीने तुम्ही काम केलेलं आहे? तुम्ही भारतीय जनता पक्षाचे वरिष्ठ नेते पण आहात, काय सांगाल?
2019च्या निवडणुकीच्या काळापासून मी solapur loksabha मतदारसंघातील गावागावापर्यंत, बूथ बूथपर्यंत संपर्क ठेवलेला होता. आता नुकतीच समन्वयक भाजपा solapur loksabha मतदारसंघाचा समन्वयक म्हणून माझ्यावर जबाबदारी दिलेली आहे आणि गेली 6 महिने मी बूथ स्तरापर्यंत पोहोचण्याचा आणि संघटनात्मक बांधणी करण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यामुळे माझं नाव चर्चेत आहे. पार्टीने मला संधी दिली तर निश्चित मी त्याचं सोनं करील, कारण solapur हा अत्यंत मागास राहिलेला भाग आहे. त्या ठिकाणी विकसित solapur बघण्याचा माझा संकल्प आहे.
सर्वात महत्त्वाचं म्हणजे सुशील कुमार शिंदे हे तिथं उपमुख्यमंत्री राहिलेले, केंद्रीय मंत्री राहिलेले सुशील कुमार शिंदे आहेत. त्यांच्या मतदारसंघात तुम्ही निवडणूक लढतायत आणि त्यांचाच तुम्हाला विरोध असणार आहे, काय सांगाल?
सुशीलकुमार शिंदे हे काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आहेत, गृहमंत्री होते, मुख्यमंत्री होते, परंतु solapur loksabha मतदारसंघामध्ये त्यांचा पहिल्या एवढा प्रभाव राहिलेला नाही. जनसंपर्क खूप कमी आहे आणि भारतीय जनता पार्टीचं संघटनात्मक काम खूप मोठं आहे. 4 विधानसभा मतदारसंघामध्ये भारतीय जनता पार्टीचे आमदार आहेत. 5व्या विधानसभा मतदारसंघामध्ये अजितदादा पवार गटाचा एक आमदार आहे. त्यामुळे ताकद जास्त आहे आणि संपूर्ण देशभरामध्ये नरेंद्र मोदीजींचं जे राममय वातावरण निर्माण झालेलं आहे त्याचाही आम्हाला फायदा होणार आहे. आणि नरेंद्र मोदीजींच्या लोकप्रियतेच्या शिखरावर असताना आम्ही निश्चित solapur loksabha मतदारसंघामध्ये विजयाची हॅट्रिक साजरी करू.
सर्वात महत्त्वाचं म्हणजे जे उमेदवार निवडणूक लढवत आहेत त्या सर्वांना मोदीजींच्या गॅरंटीवर विश्वास आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. पण solapurमध्येही पिंपरी चिंचवड कनेक्शन अमर साबळेंच्या रूपानं समोर आलं असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. सचिन चपळगावकर, pudhari News, Pimpri Chinchwad.
तुम्हाला विश्वास आहे पक्ष तुम्हाला जबाबदारी देईल, उमेदवारी देईल?
विश्वास पक्ष भारतीय जनता पार्टी असा पक्ष आहे की जो कार्यकर्ता खऱ्या अर्थानं संघटनेसाठी काम करतो आणि ज्याची नाळ खऱ्या अर्थानं लोकांपर्यंत जुळलेली आहे, अशा प्रत्येकाला भारतीय जनता पार्टीने आजपर्यंत ताकद दिलेली आहे आणि अशा प्रकारची संधी दिली आहे. त्यामुळे पक्षाला जर वाटत असेल तर नक्कीच या गोष्टीचा विचार होऊ शकतो.